श्री स्वामी समर्थ Maharashtrian Dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. गाजराचा हलवा बनवण्यासाठी साहित्य: गाजर घेतले, साखर, बडीशेप, बदाम, काजू, इलायची, मिल्क पावडर, दूध. कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतला आहे. काजू टाकून घ्यायचे, बदाम टाकून घ्यायचे. काजू बदाम तळून घेतले आहे, त्यामध्ये किसलेलं गाजर टाकून घ्यायचं. गाजर चांगलं तुपामध्ये परतून घ्यायचं. हलव्यामध्ये दूध टाकून घ्यायचं, हलवून घ्यायचं. साई असलेलं दूध टाकले की अजून चांगलं लागतो, नसेल साई तर दूध टाकलं तरी चालतं. हलव्यामध्ये साखर टाकून घ्यायची, हलवून घ्यायचं. मिल्क पावडर टाकून घ्यायची, हलवून घ्यायचं चांगलं.
हलव्यामध्ये बडीशेप टाकून घ्यायची, इलायची टाकून घ्यायची. हलव्यामध्ये बडीशेप, इलायची टाकून घ्यायची. गाजराचा हलवा तयार झाला आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.